स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्यासमोर बसलेल्या सळसळत्या रक्ताच्या तरुण व तडफदार देशाच्या भावी शिलेदारांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. हा दिवस भारताच्या समज आपल्या भारतीयांसाठी आनंदाचा व अभिमानाचा हा दिवस आहे. अशा या क्रांतिकारी शुभ दिनी प्रथम तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947, होय, हाच तो दिवस ज्या दिवशी भारतभूमीच्या असंख्य सुपुत्रांच्या प्राणाच्या बलिदानाच्या आहुतींनी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारतीयांची सुटका होऊन भारतीयांना प्रथमच स्वातंत्र्याची चव चाखायला मिळाली होती. भारतीय जनता, थोर पुरुष, क्रांतिकारकांच्या अथक प्रयत्नांतून व आत्मबलिदानातून स्वातंत्र्याचा सुखकर दिवस भारतीयांच्या जीवनात उजाडला होता. त्यामुळे समस्त भारतीयांकरिता हा अतिशय आनंददायी व अविस्मरणीय असाच दिवस आहे. जवळपास 200 वर्ष भारत इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. इंग्रजांच्या अत्याचार सोसून कितीतरी स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, तेव्हा कुठेतरी आपण स्वतंत्र झालो. अशा या शुभ दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान देशाची राजधानी नवी नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावर देशाचा ध्वज फडकावून भाषण देतात. या दिवशी स्वातंत्र्य लढ्यात सामील सैनिकांना श्रद्धांजली वाहिली जाते. आपला देश दिन प्रतिदिन पुढे जात आहे. कृषी क्षेत्रापासून तर औद्योगिकरणापर्यंत आपल्या देशाने प्रगती केली आहे. परंतु असे असले तरी आपल्या देशात अनेक समस्या उद्भवताना दिसत आहेत. स्त्रियांवरील होणारे अत्याचार आजही आपल्याला दिसत आहेत. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे आपल्या देशातील युवा हा सोशल मीडियावर व्यस्त आहे. यावर उपाय म्हणजे आपल्या देशातील तरुणांनी जागे होऊन पुढे आले पाहिजे. आपण या देशाचे नागरिक या नात्याने आपले कर्तव्य निभावले पाहिजे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, जेव्हा डोळे उघडतील तेव्हा जमीन भारताची असो, जेव्हा डोळे उघडतील तेव्हा जमीन भारताची असो, जेव्हा डोळे बंद होतील तेव्हा मनात आठवणी भारताच्या असो, जेव्हा डोळे बंद होतील तेव्हा मनात आठवणी भारताच्या असो. मरण आले तरी दुःख नाही, मरण आले तरी दुःख नाही, फक्त मरताना माती या मातृभूमीची असो, फक्त मरताना माती या मातृभूमीची असो.